नमस्कार, मी गुरुप्रसाद जाधव आणि तुम्ही बघताय पुढारी न्यूजवरती mudda vidhansabhecha. विधानसभेचा मतसंग्राम सुरू व्हायचा आहे, पण त्यापूर्वी एक संग्राम महाराष्ट्राच्या जिल्ह्या जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्राच्या तालुक्या तालुक्यामध्ये आणि प्रत्येक मतदारसंघामध्ये सुरू झालेला आहे आणि हा संग्राम पुढारी न्यूजच्या माध्यमातून पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि त्याचसाठी आम्ही घेऊन आलेलो आहोत mudda vidhansabhecha. आणि आता आपण या क्षणाला आहोत ते shrivardhan मतदारसंघामध्ये. shrivardhan मतदारसंघ हा एकेकाळचा काँग्रेसचा बालेकिल्ला, त्यानंतर शिवसेनेचा बालेकिल्ला आणि आता राष्ट्रवादी काँग्रेसचा किंबहुना तटकरेंचा बालेकिल्ला असं म्हणावं लागेल, कारण मागच्या ज्या तीन निवडणुका झाल्या त्यात तटकरेंनी बाजी मारली. आधी sunil tatkare, मग अवधूत तटकरे आणि आता aditi tatkare या इकडच्या आमदार आहेत. त्यामुळे आपल्याला याविषयी सुद्धा बोलावं लागणार आहे. आणि त्यासोबतच ट्रिपल इंजिन सरकारमधल्या त्या मंत्री आहेत, लाडकी बहीण योजना सुद्धा चर्चेत आहे, त्यामुळे त्याच्याविषयी सुद्धा विषय निघणार आहे. या सगळ्या मुद्द्यांवरती आपल्याला चर्चा करायची आहे आणि त्यासोबतच श्रीवर्धनमधले काही स्थानिक मुद्दे आहेत, काही प्रश्न आहेत, त्यांना घेऊन सुद्धा आपण बोलणार आहोत. आणि यासाठी सगळे मान्यवर, सगळ्या पक्षाचे प्रमुख स्थानिक नेते आणि त्यासोबतच पदाधिकारी आणि कार्यकर्ते सुद्धा आपल्या सोबत आहेत. सगळ्यात आधी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडनं सदानंद येलवे जे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची बाजू आज या चर्चेमध्ये मांडणार आहेत, ते आपल्यासोबत आहेत. सगळ्यात तरुण आपल्या एकूण पॅनलवरती जर व्यक्ती कोणी दिसत असेल तर ते येलवे सर आहेत, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. त्यासोबतच मनसेकडनं मनसेची भूमिका मांडण्यासाठी सुबोध जाधव जे raigad जिल्हाध्यक्ष आहेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे, ते आपल्यासोबत आहेत. त्याचबरोबर shivsena uddhav thackeray पक्षाकडनं नंदू शिर्के जे उपजिल्हा प्रमुख आहेत पक्षाचे, ते आपल्यासोबत आहेत. आणि त्यासोबतच काँग्रेसकडनं बाजू मांडतील विजय तोडणकर, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते. आणि इकडे shivsena शिंदेच्या शिवसेनेकडनं आपल्यासोबत प्रमोद घोसाळकर आहेत, जिल्हा प्रमुख आहेत ते शिंदेच्या शिवसेनेचे. आणि त्यासोबतच अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडनं ॲडव्होकेट सायली दळवी जाधव या राज्य प्रवक्ता आहेत अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या, त्या पक्षाची भूमिका मांडतील. आणि तिकडे भाजपकडनं उमेश साठे हे उपस्थित आहेत, जिल्हा चिटणीस आहेत ते भाजपचे, त्यांच्याकडे सुद्धा येणार आहोत. आपण काही महत्त्वाच्या प्रश्नांनी सुरुवात करतो, पण सगळ्यात आधी aditi tatkare ज्या या ठिकाणी विद्यमान आमदार आहेत, मंत्री आहेत, त्यांच्याकडनं नेमकं कसं काम झालेलं आहे याच्याविषयी आपण बोलूया. कारण अर्थातच कामावरती मतं मागायची असतात, लोकांनी सुद्धा कामावरती मतं द्यायची असतात असं आपण म्हणतो. त्यामुळे प्रत्यक्षामध्ये असं एखादं काम जे अदितीताईंनी केलेलं आहे, ज्याच्या जे काम घेऊन तुम्ही लोकांमध्ये जाणार आहात आणि मतं मागणार, असं एक काम.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जी महत्त्वाकांक्षी योजना महाराष्ट्र शासनाने त्या ठिकाणी दिलेली आहे, आज आपण जर पाहिलं तर एक कोटी पन्नास लाख महिलांना या योजनेचा लाभ झाला आहे आणि अजून आम्ही एक कोटी महिलांना या योजनेचा लाभ देऊ इच्छित आहोत. म्हणजे तब्बल महाराष्ट्रामध्ये अडीच कोटी महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ महिला व बालविकास खात्याच्या माध्यमातून या raigadच्या लेकीने त्या ठिकाणी दिला आहे. हेच आमचं सर्वाधिक प्रमुख आत्ताच्या स्थितीचं काम आहे की जे घेऊन आम्ही पूर्ण shrivardhan मतदारसंघामध्ये माता भगिनींकडे मतांचा जोगवा मागणार आहेत आणि माता भगिनी देखील मतांचा आशीर्वाद आदरणीय ताईंना या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून देणार आहेत.
म्हणजे राज्य पातळीवरती या योजनेचं श्रेय एकीकडे दादांनी घ्यायचं, एकीकडे भाऊंनी घ्यायचं, एकीकडे भाईंनी घ्यायचं आणि दुसरीकडे shrivardhanमध्ये जेव्हा आपण येतो तेव्हा तेव्हा त्या योजनेचं श्रेय ताई सुद्धा घेणार असं तुम्हाला म्हणायचंय.
योजनेचं श्रेय घेण्याचा विषयच नाहीये. हे खातं महिला बालविकास खातं हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे आहे. महायुतीचे सरकार सन्माननीय मुख्यमंत्री साहेब आहेत, त्यासोबतच आदरणीय दादा आहेत देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत, या तिघांचं हे सरकार आहे आणि या तिघांचं देखील या योजनेच्या माध्यमातून श्रेय आहे. आता shrivardhanमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमदार आदितीताई आहेत, त्यामुळे त्या ह्या खात्याचा मंत्री देखील आहेत, त्यामुळे अधिकचं श्रेय म्हणायला असं सगळ्या पूर्ण राज्यभरात आमचे सगळेच आमदार या योजनेचं श्रेय त्या ठिकाणी महायुतीचे घेणार आहेत आणि त्यांनी ते घेतलंच पाहिजे, का तर ही महायुती सरकारची महत्त्वाकांक्षी योजना आहे.
जे योजनांचे सांगतायत ते शंभर टक्के योजना आहेत, पण ते पैसा कोण कुठला येतो, हा शासनाचा सगळा पैसा आहे आणि तो त्यांना त्याचं त्यांनी ते श्रेय घेऊ नये. ते श्रेय जनतेचं आहे, जनतेचा पैसा आहे, त्यामुळे एवढं मोठं काही काम नाही आहे.
ज्या योजना आहेत त्या पूर्वापार सगळ्या योजना राबवण्याचं श्रेय ते जर घेत असतील ते बिलकुल चुकीचं आहे. बापाने केलं आणि लेकीने दाखवलं, पुतण्याने केलं, असाच प्रकार आहे तो. काय मोठा परिक्रम केला, काही केलं नाही. आदित्य ठाकरेचं काहीही काम नाही.
आमदारकी ज्या वेळेला एखाद्या मतदारसंघामध्ये एकाच कुटुंबातील लोकांना निवडून देत आहेत लोक, त्याचा अर्थ असा आहे की तीन दशकांपासून तटकरे कुटुंबाचं shrivardhan विधानसभा मतदारसंघामध्ये जे काही विकास कार्य आहे ते पाहून लोक त्यांना त्या ठिकाणी निवडून देत आहेत. जर एखादा व्यक्ती काम करत नसेल तर दुसऱ्यांदा त्याला पाडलं जातं, हा इतिहास आहे. परंतु तटकरे साहेबांनी आणि त्याच्या पाठीपाठ आदितीताईंनी जे मतदारसंघामध्ये विकास कामं केली आहेत ते विकास कामं पाहून वारंवार तटकरे कुटुंबातील सदस्यच ह्या ठिकाणी, तुम्हीच बोललात की बालेकिल्ले, त्याचं कारण बालेकिल्ला केव्हा घडतं, ज्या वेळेला त्या मतदारसंघात एखादा व्यक्ती हा काम करत असतो, पूर्ण आपलं आयुष्य त्याला पणाला लावत असतं. आदरणीय तटकरे साहेबांनी आणि पाठोपाठ आता आदितीताईंनी देखील हे काम केलेलं आहे. त्यांनी जसं म्हटलं की बापांनी केलं आणि लेकीनी दाखवलं, तर पूर्णतः महिला व बाल विकास खात्याच्या मंत्री आज आदरणीय आदितीताई आहेत. मंत्रिमंडळामध्ये एकच एकमेव महिला मंत्री म्हणून त्या कार्यरत आहेत आणि एकटी ही महत्वाकांक्षी योजना जी आहे ते पूर्णतः सफल करण्याचं संपूर्णतः श्रेय हे मंत्री म्हणून त्या ठिकाणी आदितीताईंना जात आहे. ते त्यांचा स्वतंत्र खात्याचा त्या ठिकाणी कारभार पाहत आहेत.
ॲक्च्युली सरकार ज्यावेळेला स्थापन झालं त्यावेळेला बहिणींची एवढी जर त्यांना जर आत्मीयता होती त्यावेळेला दोन वर्षापूर्वी स्कीम काढायला पाहिजे होती, पण निवडणुकीच्या तोंडावर.
बरोबर बरोबर. बहिणींचे लाड करायला उशीर झाला का? ते म्हणतायत बहिणींचे लाड करायला उशीर झाला.
कोणतीही एखादी महत्वाकांक्षी योजना ज्यावेळेला एवढी मोठी योजना शासनाला द्यावी लागते त्यावेळेला ते काम करत असताना कुठल्याही एका दिवसात ती योजना त्या ठिकाणी सफल होऊ शकत नाही. त्यासाठी भरपूर दिवसांचा कालावधी लागतो. पहिली सुरुवातीलाच मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून महिलांना एस टीमध्ये पन्नास टक्के आरक्षण देण्याचं काम ही महत्वाकांक्षी योजना आली. त्यानंतर ही
बरं, त्यांचं म्हणणं आहे की अजूनही योजना राबवली.
यो- योजना ही लाभ- राबवलेली आहे, ठीक आहे, आम्ही त्याचं स्वागत करतो, परंतु त्याच वेळेला पॅरलल असं केलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये खाद्यतेलाचे पंचवीस रुपयाने भाव वाढवले, खोबऱ्याचे पन्नास रुपयाने भाव वाढवले, गॅसचे दोनशे रुपये आता इथून वाढवले. म्हणजे महाराष्ट्राची जी लोकसंख्या आहे सव्वा करोड, सव्वा अकरा करोड लोकसंख्या आहे, त्या प्रत्येकाकडून जर तुम्ही पंचवीस रुपये पन्नास रुपये जर घेत असाल तर अशा प्रकारे हे करोडो रुपये जमा केले एका साईडला, एका साईडला बहिणीला त्यांनी पैसे दिले पंधराशे आणि एका साईडला तीन हजार रुपये बहिणीच्या घरातून गेले. म्हणजे बहिणीच्याकडे ब-, डा-, डल्ला डा-, टाकला त्यांनी आणि बहिणीला एकीकडे देण्याचं काम केलं आणि एकीकडून त्याच्या दुप्पट घेण्याचं काम केलं.
बहिणीच्या डब्यातले बहिणीच्या डब्यातले पैसे घेतले आणि बँकेत टाकले असं म्हणताय तुम्ही.
ही योजना सुरू करत असताना त्यांनी सांगितल्याप्रमाणे दोन वर्षामध्ये अभ्यास केला मुख्यमंत्र्यांनी आणि संपूर्ण त्या ठिकाणी नियोजन केलं आणि अर्थसंकल्पामध्ये तरतूद केलेली आहे. त्यामुळे ही योजना खऱ्या अर्थाने आदरणीय मुख्यमंत्र्यांनीच केलेली योजना आहे आणि या महायुतीने केलेली आहे, त्याच्यामुळे श्रेय मुख्यमंत्र्यांना जातं.
आदी तटकरे यांना मी स्वतः जवळून पाहिले. जरी मी विरोधी पक्षामध्ये याच्या अगोदर काम करत होतो, आता मी युतीमध्ये काम करतोय, परंतु विरोधी पक्षात काम करत असताना आदी तटकरे या ग्राउंड लेवलवरती जाऊन काम करतात.
महाराष्ट्रात लोकसभेला जो दारुण पराभव झाला त्या पराभवानंतर एक सुचलेलं शहाणपण आहे त्यांना की काहीतरी करायला पाहिजे, कारण का लाडकी बहिणीचं अगोदर सुचलेलं नव्हतं. मी दिव्यागरचं आहे, सुवर्ण गणेशाचं स्थान आहे, त्या नेत्यांचे आठवड्यातून एक दोन दौरे तिथे असतातच. पण आज दिव्यागरमध्ये येऊन पहा तिथल्या रस्त्यांची हालत, म्हणजे तुम्हाला यांची विकास कामं दिसतील. यांची विकास कामं काय, समाजाला विकत घ्यायचं, समाज मंदिर बांधून द्यायचं, याच्या व्यतिरिक्त विकास इथे केलेले नाही. बरं वाटतंय साथीदार आहेत आता की दोन तीन वर्षापूर्वी, आता जोडीला बसलेले आहेत, पण दोन तीन वर्षापूर्वी ज्या वेळेला तटकरेंच्या राजकारणाला कंटाळून बाजूला गेलेली लोक आता जोडीला आहेत, त्यामुळे ह्या अशा गोष्टींवर चर्चा करणं मला वाटतंय माझ्यासारख्या काँग्रेसवाल्या बॅरिस्टर अंतुले साहेबांनी जो विकास केलेला आहे त्यावेळेला, ज्या विकासाने आज raigad जिल्हा ओळखला जातोय, त्यामुळे हा विकास नाही, हे फक्त कुटुंबवाद, कुटुंब पुढे आणण्यासाठी किंवा आपल्या लोकांना पुढे आणण्यासाठी समाज मंदिराची कॉन्ट्रॅक्ट द्यायची, त्याच्यानंतर रस्त्याची कॉन्ट्रॅक्ट द्यायची. आज कितीतरी मूलभूत गोष्टी आहेत. हॉस्पिटलचं बघा तुम्ही.
जर खऱ्या अर्थाने बघायला गेलं तर आमदार म्हणून aditi tatkare हे एक खऱ्या अर्थाने वरदान ठरलेले आहेत. सातत्याने सर्व कामं वर्षाचे बारा महिने ताई लोकांच्या जनसंपर्कात राहतात, लोकांचे प्रश्न जाणून घेतात आणि गावांमध्ये रस्ते असतील, अगदी सभागृह असतील, समाज मंदिरं असतील, जे का मूलभूत सुविधा गावांच्या आहेत, जे काय मूलभूत गरजा आहेत त्या पूर्ण करण्याचे प्रामाणिकपणे प्रयत्न करतायत आणि लोकांच्या समस्या सातत्याने त्या सोडवतात.
आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब असतील, ते या जिल्ह्याचे खासदार आहेत, आदितीताई असतील, यांच्या माध्यमातून या raigad जिल्ह्यामध्ये असं एकही गाव नाही जिथे तटकरे साहेबांच्या विकास कामाची पाटी नाही, असं आम्ही ठामपणे त्या ठिकाणी सांगू शकतो. कारण का रस्ते असतील, पाणी असेल, नळ पाणी योजना असतील, पायाभूत सर्व सुविधा असेल, शिक्षण क्षेत्र, फक्त देवळं बांधणं म्हणजे विकास नाही, तर विकास हा सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक अशा सर्व स्तरांवरती साधता येतो. अशी विकासाची वेगळी व्याख्या raigad ला कोणी दाखवून दिली असेल तर ती तटकरे साहेबांनी दाखवून दिली असेल.
घोसाळकर साहेब, तुम्हाला असं वाटत नाही का मुख्यमंत्री हे नाव त्या योजनेमधनं वगळणं ही चूक होती? महायुतीमध्ये यामुळे कुरबुरी होऊ शकतात याची कल्पना असताना सुद्धा हे केलं गेलं होतं.
शंभर टक्के बरोबर आहे. ही मुख्यमंत्री लाडकी योजना ही मुख्यमंत्र्या नावाने आहे आणि shrivardhan विधानसभा मतदारसंघामध्ये लाडकी बहीण योजना फक्त म्हटलं गेलं, मुख्यमंत्र्यांना डावललं गेलं. आणि जे shrivardhan विधानसभा मतदारसंघामध्ये प्रशासनाचे कार्यक्रम होतात, उद्या सुद्धा रोह्याला कार्यक्रम आहे, परंतु त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांचा पालकमंत्र्यांचा फोटो लावला जात नाही. त्याच्यामुळे युतीमध्ये आमच्या त्यामध्ये त्याच्यामध्ये आम्हाला मतभेद आहेत आणि त्यांनी त्यांनी आम्हाला सोबत घेऊन युतीचं काम करावं. आणि shrivardhan विधानसभा मतदारसंघ हा त्या जरी तटकरेंचा असला तरी सुद्धा युतीचे आम्ही खासदार म्हणून त्यांना निवडून दिलेला आहेत आणि निवडणुकीमध्ये ते युतीचे खासदार म्हणून बोलायचे, परंतु आता फक्त राष्ट्रवादी राष्ट्रवादी म्हटलं जातं. आमच्या तालुका प्रमुखांना, आमच्या पदाधिकाऱ्यांना विश्वास घेतला जात नाही आणि कुठल्याही प्रशासनाच्या कार्यक्रमावर shivsena
ते म्हणतात अविश्वास आहेत.
अविश्वास आता त्यांचं काही समज गैरसमज झाले असेल त्या बाबतीत आम्ही एक युती म्हणजे आम्ही एक कुटुंब आहे, कुटुंबामध्ये भांड्याला भांडे लागतंच, त्यामुळे कुटुंब
मग त्यांचं म्हणणं आहे कुटुंब प्रमुखांना विरोध का होतो?
कुटुंब प्रमुखांना विरोध निश्चितच होत नाही. हे काय समज गैरसमज झाले असतील ते आमचे ज्येष्ठ पातळीवरील महायुतीचे जे नेते असतील, आदरणीय दादा असतील, मुख्यमंत्री साहेब असतील, हे सगळेजण एकत्र बसून त्या ठिकाणी हे काही समज गैरसमज झाले असतील ते मिटवतील, शंभर टक्के मिटवतील, ह्यात शंकाच नाही. आणि येणाऱ्या निवडणुकीला आम्ही महायुती म्हणून सामोरे जाऊ आणि महायुतीचाच मुख्यमंत्री त्या ठिकाणी महाराष्ट्र राज्याला मिळेल.
shrivardhan मतदारसंघाचा विचार केला, आमच्या जिल्हा प्रमुखांनी जे म्हटलेलं आहे हे तंतोतंत शंभर टक्के खरं आहे. मी एक रोहा तालुक्याचा तालुका प्रमुख म्हणून काम पाहत असताना ज्या ज्या शासनाचे कार्यक्रम होतात ते फक्त तटकरेंचेच कार्यक्रम होतात असं आम्हालाही दिसतं. आम्हाला कुठलाही प्रोटोकॉल आमचा नसतो, महायुतीचा प्रोटोकॉल कुठेही पाळला जात नाही. मी जाईल लाडकी बहीण योजनेवरती तर जाईल, मुख्यमंत्र्याचा फोटो नाही कुठल्याच कार्यक्रमावर, कार्यक्रमाच्या पत्रिकेमध्ये मुख्यमंत्र्याचा फोटोच नसतो, फक्त तटकरे फॅमिलीचेच फोटो असतात. आणि हेच बघून खरोखर या युतीत shrivardhan मतदारसंघाचा विचार केला तर shrivardhan मत-, मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि यापुढे देखील शिवसेनेचा बालेकिल्ला राहील.
aditi tatkare वगैरे तुम्ही जे बोलताय त्याच्याऐवजी जर एखादी आदिवासी महिला असती तरी सुद्धा तिने कार्यक्रम राबवला असता. शासन आहे, घटना आहे, घटनेने दिलेला प्रतिनिधी, योग्य प्रतिनिधी त्या जागेवर बसला तर ते करू शकतं.
या मतदारसंघामध्ये गावनी गाव खाली होत चाललेलं आहे. प्रत्येक गावामध्ये दहा लोक नाही, पंधरा लोक नाहीत, तर त्याच्यासाठी आज कुठला थांबवण्यासाठी काय प्रयत्न केले का? नंतर विकासाच्या गोष्टी ज्या बोलल्या जात आहेत, किती रोजगार दिला, किती लोकांना रोजगार दिला, हा ह्याचं सुद्धा उत्तर द्यावं त्यांनी.
अजितदादा ह्या गटाला फक्त मोड आणि फोड आणि तोडच दिसते. मुश्ताक अंतुलेना घेण्याचं विशिष्ट कारण असं, आमच्या असं आमच्या अंतुले साहेबांचा मुलगा जर आमच्याकडे आला, अंतुले साहेबांची सगळी फळी आणि मुस्लिम समाज आमच्या बरोबर येईल, हे एकच इप्सित मनात ठेवून त्यांनी मुश्ताक अंतुलेला घेतला.
मुश्ताकभाई काय आमचे मुस्लिम समाजाचे नेते नाही. मुस्लिम समाज आता जास्त जास्त उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या बाजूने आहे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे हे काय जातीने मुसलमान नाही.
तुम्ही एकीकडे म्हणताय की ठाकरेंनी हिंदुत्व सोडलं, अशा सगळ्या वातावरणात सुद्धा मध्ये सुद्धा मुस्लिम समाजाला ठाकरे जवळचं का वाटतं आणि बाळासाहेबांचा विचार त्यांच्याकडेच आहे असं का वाटतं?
आता ठाकरे साहेब मुस्लिम धर्माबद्दल बोलतात काय काय गोष्टी, काय काय गोष्टी आहेत ते ठाकरे साहेब मुस्लिम समाज बोलतायत, त्यांना त्यांच्या मताशी त्यांना दुसरं काहीच पडलेलं नाही. आता त्यांना त्यांची मतं घ्यायची, त्यांच्या बाजून बोलत पाहिजे त्यांना ठाकरे साहेबांना.
याचा याचं मूळ कारण असं आहे की आदरणीय उद्धव साहेबांनी मुख्यमंत्री काळामध्ये जात पात धर्म कोणत्याही प्रकारे पा हे नव्हता, सर्वांना समान न्याय दिला आणि त्याची परिणिती म्हणून आज मुस्लिम समाज त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे, हे सत्य आहे.
आज एवढा मोठा दिघी पोर्ट आला, shrivardhan ता, तालुक्यामध्ये दिघी पोर्ट आहे. आज केंद्र सरकारने कमी अडतीस हजार कोटी रुपये दिलेत. हे फक्त ना फक्त राज साहेबांच्या भेटीमुळेच सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. दुसऱ्या कुणाही कुणीही इथं श्रेय घेऊ नये.
आदरणीय खासदार हे raigad चे खासदार आहेत आणि ते त्या ठिकाणी दिल्लीला जाऊन या घटनेचा पाठपुरावा त्यांनी केला आणि भरघोस निधी ज्यावेळेला महायुतीचं केंद्रात देखील सरकार आलं त्यावेळेला नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी दिघी पोर्टला हा निधी देण्यात आला आणि या पोर्टच्या माध्यमातून जो काही रोजगाराचा महत्त्वाचा प्रश्न आहे तो रोजगाराचा महत्त्वाचा प्रश्न त्या ठिकाणी सुटणार आहे.
नरेंद्र मोदी यांच्यामुळेच हा दिघी पोर्ट आलेला आहे. shrivardhan विधानसभा मतदारसंघामध्ये हा मोठा प्रकल्प आहे.
aditi tatkare या आता इथून निवडणूक लढवणार हे जवळपास निश्चितच आहे अर्थातच, पण त्यांच्या विरोधात महाविकास आघाडी कोणाचा चेहरा देणार याच्यावरती एकमत झालंय का?
की आम्ही यासाठी थांबलोय की आमचं लक्ष एकमेव तटकरे साहेबांची सीट वाढणं हाच आमचं उद्दिष्ट आहे.
हे असं म्हणतात आहे की आमच्या सगळ्यांचा मिळून उमेदवार ठरणार आहे, पण आज विधानसभा निवडणुकीला जवळपास महिनाभराचा पण अधिक कमीचा कालावधी आचारसंहिता दहा दिवसात लागणार आहे, तरी देखील यांना उमेदवार अजून मिळालेला नाही आहे. ह्याच्यातच त्यांचं अपयश कळते. त्याच्यासाठी मी थोडक्यात एवढंच बोलू इच्छिते की तटकरे साहेबांची विकास कामं पडली भारी, तटकरे साहेबांची विकास कामं पडली भारी म्हणून महाविकास आघाडीला उमेदवार शोधायला फिरावं लागतंय shrivardhanच्या दारोदारी, shrivardhanच्या दारोदारी.
shrivardhan विधानसभा मतदारसंघ हा एक काळ शिवसेनेचा बालेकिल्ला होता. त्या विधानसभा मतदारसंघामध्ये आमचा युनिट चांगला आहे. मागच्या वेळेला माझे बंधू विनोद घोसाळकर त्या मतदारसंघात उभे होते. या ठिकाणी जर कर्जत खालापूर मतदारसंघ जर त्या ठिकाणी तटकरे साहेब मागत असतील तर आमची shrivardhanवाल्यांची सर्वांची अशी मागणी आहे की तो सुद्धा आमचा शिवसेनेला उमेदवार मिळावा, उमेदवारी मिळावी आणि मी त्या ठिकाणी इच्छुक उमेदवार म्हणून त्या ठिकाणी काम करण्यास तयार आहे.
आता मगाचा जो मुद्दा होता की shrivardhanमध्ये उमेदवार यांना मिळत नाहीये, लोकसभेचं ज्या वेळेला इलेक्शन चालू होतं त्यावेळेला माजी मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांनी त्यावेळेला सगळ्यात महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा या shrivardhanमध्ये अनिल नवगणे जिल्ह्याचे अध्यक्ष आणि महाड मतदारसंघ स्नेहलताई दिदी या दोघांचं नाव महाराष्ट्रात सगळ्यात पहिल्यात उमेदवारी डिक्लेअर केलेली होती. आणि आता या ताई म्हणाल्या की आम्ही हे भीक मागतायत दारोदारी आणि यांना मिळत नाही काय उमेदवारी, तर आता आम्ही फिरणार आहोत सगळ्यांच्या घरोघरी आणि सुनील तटकरेंना कायमचं बसवणार आहेत त्यांच्याच घरी.
उमेदवार.
तर अशा प्रकारचं या आम्ही काम करणार आहोत इथे.
पवार साहेब आणि अजितदादा हे गट मुळात पाडलेच कुणी? कशाला त्यांच्यावर ब्लेम करताय? अहो, हे दिल्लीच्या सरकारने पाडले, अमित शहाने आणि नरेंद्र मोदीने केले. त्यांना सत्ता हवी होती म्हणून एकशे पाच असताना दुसरे कशाला घेतले? आणि मग तिथे हे केल्याच्या नंतर होतच, हा मुख्यमंत्री झाला आणि तो मुख्यमंत्री झाला. आता सुद्धा तटकरे साहेब त्यांच्या पक्षामुळे निवडून आलेले नाहीत. सगळे भरमसाठ पक्षाचे कार्यकर्ते होते काय? तुम्ही हे पहिलं संशोधन करा.
काका बोलले ना, तटकरे साहेब कोण- कशा मुले निवडून आले. गीते साहेब सात वेळा खासदार होते. किती वेळा? सात वेळा. आणि माणगावमध्ये फॅक्टरी टाकणार होते. कोणती? बांबूची. की कोणती टाकणार होती? बांबूची. कुणबी मोहरमध्ये झाला होता तरी बांबूची फॅक्टरी टाकली नाही. असे खोटे आश्वासन देऊ नका लोकांना. आणि कुणबी समाजाचे नेते जर असे खोटे आश्वासन देऊन तर तुम्ही ऐंशी नाही लाखांनी पडाल. काय बोलताय? लाखांनी पडाल. आणि आता महाविकास आघाडी आहे, महाविका महायुती आघाडी, महायुती आहे, त्यामुळे ऐंशी शंभर टक्के निवडून येणार. आणि शिंदे गटाचे पाच आमदार आणि राष्ट्रवादीचा एक आमदार, असे सहा आमदार तटकरे साहेब निवडून येतात का? तुमचे गीते साहेब निवडून येतील का? हा,
मग शिवसेनेचे आमदार सावंत आणि शिवसेनेचे आमदार सुर्वे यांना तटकरे साहेबांनी निवडून नाही का आणलं? उत्तर द्या.
सुर्वे शिवसेनेचे होते आणि रा- राष्ट्रवादी तटकरे साहेब होते, पण तेव्हा तटकरे साहेब राष्ट्रवादी होते आणि शिंदे शिवसेनेचे हो- सुर्वे होते. कसं काम करणार?
कधी आलात राष्ट्रवादीमध्ये? राष्ट्रवादीत आलात कधी तुम्ही? तुम्ही मला सांगा, राष्ट्रवादीत कधी आलात?
हा जो हा जो संघर्ष आहे जो या मतसंग्रामच्या निमित्तानं आपण श्रीवर्धनमध्ये अनुभवतोय, एका पक्षामधल्या मोठ्या पिढीचा आणि एका पिढीमधल्या पुढच्या पिढीचा हा संघर्ष आहे. तोच संघर्ष खऱ्या अर्थानं आज महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये विविध टप्प्यांवरती विविध पक्षांमध्ये आपल्याला अनुभवायला मिळतोय. जसजसं आपण महाराष्ट्राचा मूड जाणून घेण्यासाठी, महाराष्ट्राच्या मनात काय आहे हे जाणून घेण्यासाठी महाराष्ट्रभर फिरणार आहोत, तशा तशा या सगळ्या प्रतिक्रिया, हे सगळे वादविवाद, हे सगळे प्रतिवाद आपल्याला समजणार आहेत, आपल्यापर्यंत ते पोहोचणार आहेत आणि तेच समजून महाराष्ट्राच्या विधानसभेचा जो रस्ता आहे तो नेमका कसा आहे हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत आणि त्याच वाटेनं आपण निघालेलो आहोत. श्रीवर्धनमध्ये आज आपण mudda vidhansabhecha या निमित्तानं ही चर्चा घडवलेली आहे. अर्थातच निवडणुकीचा निकाल काय लागणार हे सगळं जनता जनार्दनाच्या हाती आहे. मात्र त्यापूर्वी या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कोणते मुद्दे हे श्रीवर्धनच्या दृष्टीनं महत्त्वाचे असणार आहेत हे जाणून घेण्याचा, समजून घेण्याचा आणि त्यावरती एक सकस चर्चा घडवण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. आणि या कार्यक्रमामध्ये आपण इथेच थांबतोय. पाहत राहा pudhari news.